Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
शेतकरी मित्रांनो, कशी आहे साईज, कशी आहे चमक, हेच बघण्यासाठी आपण शेतकरी मित्रांनो आज आपण बागेमध्ये आलेलो आहे.
कसं आहे कलर, कसे आहे ग्लेजिंग? झाकीला काय ऍक्शन.
तर शेतकरी मित्रांनो, मी Rama Agrotech प्रतिनिधी विक्रम सावंत.
तर शेतकरी मित्रांनो, मी Rama Agrotech प्रतिनिधी शाहबाज शेख.
तर शेतकरी मित्रांनो, आपण जी बाग बघत आहे, गेल्या काही दिवसापूर्वी आपण या बागेमध्ये डाळिंब चर्चासत्र घेतलेलं होतं. त्या चर्चासत्राला शेतकरी मित्रांनी भरभरून असा प्रतिसाद दिला होता आणि आज या बागेचं हार्वेस्टिंग सुरू आहे. आज आपण बघत आहे की हार्वेस्टिंगच्या वेळी कलर, शायनिंग, चमक, साईज कशा पद्धतीने झालेली आहे.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मी शब्द दिलता सुरुवातीपासून शेवटपर्यंत हार्वेस्टिंगपर्यंत सर्व व्हिडिओ आपल्या रामा ॲग्रोटेकच्या यूट्यूब चॅनलला अपलोड केलेले आहेत.
तुमच्या पण माझ्या सेम झालं साहेब, माझ्या सेम क्वालिटी सेम झालं आणि मालाला फळाला वजन कमी मिळालं मला पण. ह्याचं कारण आता ह्या वर्षी शोधायचं आहे.
तर आज आपण हार्वेस्टिंगची शूटिंग घेणार आहोत.
फक्त काय शोधायचं?
तुला मोबाईल दिला तर बघा, घेतला का?
तर शेतकरी मित्रांनो, आपण जी बाग बघत आहे या बागेला रोप लागवड केल्यापासून Rama ॲग्रोटेकचे टोटल शेड्यूल वापरलेलं आहे, त्याच्यामुळे आज असं दिसतंय.
तिकडे जा ह्याच्यावर.
तर शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की रासायनिक वापरल्याशिवाय डाळिंब येऊ शकत नाही. तर आज आपण Rama Agrotechची उत्पादने वापरून सुरुवातीपासून शेवटपर्यंत याला कसलाही रासायनिकचा वापर केलेला नाही. तर आज आपण बघू शकताय फुलवलेला आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आपण शेतकरी बांधवांकडून जाणून घेऊया की या बागेला कशा पद्धतीने
टाईम गेल्यामुळं
हे ना
Rama Agrotech schedule वापरलं रोप लागवड केल्यापासून त्या आज हार्वेस्टिंग पर्यंत.
ही जी ग्लेजिंग ही गेले.
तर आपण शेतकरी बांधवांकडून जाणून घेऊया.
बाग 6.5 महिन्यात एकावं लागतो.
तर चला बघू Rama Agrotechची उत्पादनांची कमाल.
तर शेतकरी मित्रांनो, आपण सांगितल्याप्रमाणे आपण डाळिंब बागायतदारांपाशी आलेलो आहोत. आपण त्यांची सर्वप्रथम ओळख करून घेऊया.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सत्तार शेख, राहणार खुडूस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. या अगोदर बी तुम्ही माझे या डाळिंब बागेचे भरपूर व्हिडिओ बघितलेत आणि पाठीमागेच काही दिवसापूर्वी या बागेत चर्चासत्र झालेलं आहे.
तर साहेब, आपण आज जे डाळिंब बागेचं हार्वेस्टिंग बघत आहोत, तर तुम्ही या बागेला Rama Agrotechचं शेड्यूल कधीपासून चालू केलं होतं?
रेस्ट पिरियडपासूनच या डाळिंब बागेला आपण शेड्यूल वापर.
या बागेची लागवड तारीख काय आहे?
या बागेची लागवड तारीख आहे 22 डिसेंबर 2023.
शेतकरी मित्रांनो बघू शकता, शेतकरी सांगतात की लागवड तारीख डिसेंबर 2023 मधली आहे. आज टोटल जवळजवळ 19 महिने पूर्ण झालेले आहेत. 19 महिन्यात पहिलं पूर्ण हार्वेस्टिंग 19 महिन्यात झालेलं आहे.
कंप्लीट होतं.
आणि या बागेला लागवड केल्यापासून तुम्ही Rama Agrotechचं शेड्यूल कशा पद्धतीने
संपूर्ण शेड्यूल वापरला आपण. डाळिंब लागवड केल्यापासून, नॅनो शक्तीपासून ते आज हार्वेस्टिंगपर्यंत सगळी प्रॉडक्ट डाळिंबासाठी आपण Rama Agrotechचीच वापरलेली आहेत.
Rama Agrotechचे खुडूसगावचे प्रतिनिधी शाहबाज शेख सरांनी आपल्या बागेला सुरुवातीपासून मार्गदर्शन केलं होतं. तर साहेब, आपण कशा पद्धतीने सुरुवातीला लागवड केल्यापासून मार्गदर्शन केले ते शेतकरी बांधवांना सांगा.
सुरुवातीपासून याला आपण डाळ्या बहार धरल्यापासून 15 फेब्रुवारीचं पाणी,
बहार धरल्यापासून तर वापरलेले आहेत, पण आपण रोप लागवड केल्यापासून प्लॉटला आपण रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल दिलेलं आहे.
हो, रोप लागवड केल्यापासून याला आपण याला ज्ञानशक्ती, बायोसमृद्धी, बायोसृष्टी आणि झाडं 12 महिन्यात आपण झाडं धरलेली आहेत. आणि 12 महिन्यानंतर आपण 15 फेब्रुवारीला पहिलं पाणी देऊन तिथून आपण शेड्यूल आपलं जर 10 दिवसाला याला शेड्यूल आपण देऊन आज आपण बघू शकता.
तर शेतकरी मित्रांनो, वेळ न घालवता आपण एक अगोदर झाड उतरू, फळाची पूजा करू आणि अजून गप्पा मारू.
तर शेतकरी मित्रांनो, आपण आता लाईव्ह हार्वेस्टिंग सुरू आहे. आपण झाडाची पूजा करू आणि एका झाडाला आपण माल किती निघतोय ते आपण समोर लाईव्ह बघूया.
घ्या, घ्या, घ्या पूजा करू. तर झाड उतरू.
तर शेतकरी मित्रांनो, आपण प्रत्यक्षात झाड उतरून बघू की एका झाडाला माल किती निघतोय ते. पहिल्या वर्षाचं 20 महिने पूर्ण झालेलं झाड आहे. आपण तर हार्वेस्टिंग करून बघूया झाडाला माल किती निघतोय ते.
चल या कॅरेट आहे का अजून एक?
आपण जे झाड बघतोय ते 20 महिने कंप्लीट झालेलं झाड आहे आणि 20 महिन्यात पहिला हार्वेस्टिंग सुरू आहे.
का सुदेश?
पण साईज या झाडाची, मालाची साईज जर बघितलं तर 200 ग्राम पासून ते 600 ग्राम पर्यंत मालाची साईज झालेली आहे. पण समोर बघतोय एक झाड तोडत आहे.
पलीकडे बघा 11.
सुपी एक कॅरेट आण,
ओके,
मोकळं कॅरेट द्या. एक कॅरेट झालं.
टाका त्याच्यात, त्याच्यात पण टाका. मोठी भरणं टाका त्याच्यात.
30-35 भरली असते.
बोला सर.
तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता आपण एक झाड मोकळं केलेलं होतं, तर एक 1.5 कॅरेट एका झाडाला भरलेलं आहे.
12.
30 किलो माल.
म्हणजे साधारणपणे 28 ते 30 किलो माल एका झाडाला निघालेला आहे. मित्रांनो, आपण कॅरेट हार्वेस्टिंग केलेलं आहे झाडाचं. आपण आता बागेमधून हार्वेस्टिंग होऊन जिथं माल जातोय, जिथं पॅकिंग चालू आहे बॉक्स, तिथं जाऊन आपण प्रत्यक्षात आपण बघूया. शेतकऱ्यांच्या हिताचं काम करणारी कंपनी म्हणजे Rama Agrotech private limited Baramati. Rama ॲग्रोटेकची उत्पादन वापरून हे जे बघू शकताय तुम्ही लाल सोनं कशा पद्धतीने पिकलं आहे. ही काय पहिलीच बाग नाही की रामा ॲग्रोटेकचे उत्पादने वापरून लाल सोनं पिकले. अशा रामा ॲग्रोटेकच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवरती बऱ्याच शेतकऱ्यांच्या यशोगाथा आहेत, आपण बघू शकता. तुम्हाला पण जर असं लाल सोनं पिकवायचं असेल तर तुम्ही एक वेळ अवश्य रामा ॲग्रोटेकच्या प्रतिनिधीशी किंवा कस्टमर केअरशी संपर्क करा आणि आपल्या शेतामध्ये अशाच पद्धतीनं लाल सोनं पिकवा. तर शेतकरी मित्रांनो, आपण जिथं बॉक्स पॅकिंग डाळिंबाचं चालू आहे तिथं आलेलो आहोत. तर आपण बघू शकता साईज 200 ग्राम प्लस साईज आतमध्ये कुठेही बघायला मिळणार नाही. 200 पासून पुढे ते 600 ग्राम पर्यंत साईज झालेली आहे. तर आपल्यापाशी जे शेतकरी बांधव आहेत सत्तार शेख, ज्यांनी हे लाल सोनं पिकवलेलं आहे आणि त्या बागेला ज्यांनी रामा ॲग्रोटेकचे प्रतिनिधी सुरुवातीपासून ते आज हार्वेस्टिंग पर्यंत ज्यांनी मार्गदर्शन केलं आहे त्यांच्यातर्फे शेतकऱ्यांचा आपण सत्कार करूया. जे शेतकऱ्यांनी आज हे लाल सोनं पिकवलेलं आहे, सगळ्यात महत्त्वाचं त्या लाल सोन्याला त्या लाल सोन्यासारखाच भाव पण दिला पाहिजे. आणि हे जे डाळिंब खरेदी केलेलं आहे ते व्यापारी सुद्धा आपल्या बरोबर आहेत, त्यांचाही आपण सत्कार करूया.
तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना रात्रीचा दिवस अहोरात्र कष्ट करून हे लाल सोनं पिकवलेलं आहे, त्याला Rama Agrotechच्या उत्पादनांची साथ मिळाली आहे. आणि हे दोन्ही जरी झालं तर ह्या सोन्याला योग्य तो भाव सोन्याला आज व्यापारी बंधूंनी योग्य तो रेट दिलेला आहे. त्याच्याबद्दल साहेब आपलं काय 2 मिनिटं म्हणू.
नमस्कार, मी दादा अर्जुन ठवरे, राहणार डोंबावाडी, पोस्ट खोडूस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. कमी काळात पण कमी रेट असताना पण सत्तार बहिणी एक नंबर माल आणून त्यांच्या मालाला आपण योग्य रीतीने भाव देऊन आज परिस्थिती 70 ते 75 रुपये 80 रुपयेपर्यंत मार्केट असताना आपण आज सत्तार भाईचा माल 101 रुपयाने काढत आहे.
साहेब, 101 रुपयांना आज माल काढताय तुम्ही, ह्याचं काय कारण? आजचा रेट काय आहे चालूला?
आता चालूचा रेट आहे 70, 75, 80, 85 रुपयेपर्यंत आहे, पण मालाला क्वालिटी व साईज एक नंबर असल्यामुळे आपण यांना 101 रुपये रेट दिलेला आहे.
मालाची साईज काय दिसते तुम्हाला?
200 प्लस 70-75% आहे.
म्हणजे 200 प्लस 70% साईज 200 प्लस आहे.
70-75, हां, 70%.
हायेस्ट साईज काय मिळते तुम्हाला?
600पर्यंत आहे.
600 पर्यंत आहे.
हां,
आणि आजच्या कंडिशनला मार्केटला रेट काय 75-80 रुपयेपर्यंत आहे.
70, 75, 80पर्यंत मार्केट आहे, पण क्वालिटी आणि माल चांगला असल्यामुळे आपण 101 रुपयाने माल घेतलेला आहे.
म्हणजे आजचे चालू दिनांकला हायेस्ट रेट आहे, हायेस्ट रेट आहे.
हायेस्ट रेट आहे.
मित्रांनी आपल्या Rama Agrotech वरती विश्वास ठेवला व दिल्याप्रमाणे शेड्यूल दिल्याप्रमाणे त्यांनी औषधं सोडली, स्प्रे मारला, त्याबद्दल आपण धन्यवाद.
तुमचा जो माल आहे लाल सोनं 200 ग्रॅम प्लस साईज झालेली आहे, 600 ग्रॅम पर्यंत आहे. मालाला चट्टा नाही, थ्रिप्स नाही, डाग नाही. तर Rama Agrotechच्या कुठल्या उत्पादनामुळे ही साईजची कमाल झालेली आहे तुम्हाला?
आता हे माझ्या हातात तुम्हाला रोहडो दिसते. शेवटच्या टप्प्यापर्यंत मला काहीच साईज दिसत नव्हती, पण हे रोहडोचं प्रॉडक्ट मी वरनं स्प्रेसाठी वापरलं आणि अप्रतिम साईज झाली. आणि तसंच Rama Agrotechची प्रॉडक्ट आपण वापरल्याबद्दल माझ्या शेतामध्ये हे जे रेड गोल्ड पिकलेलं आहे त्याला फक्त आणि फक्त Rama Agrotechच कारणीभूत आहे. आणि प्रतिनिधीने भरघोस असं मार्गदर्शन केल्यामुळं मला भरपूर त्याचा फायदा झालेला आहे. त्याबद्दल मी कंपनीचा आणि मी प्रतिनिधीचा आभारी आहे.
लागवड केल्यापासून आज हार्वेस्टिंग पहिल्यापर्यंत आज Rama Agrotechवर विश्वास ठेवून जे काय आज लाल सोनं पिकलं त्याच्यामुळे आज तुम्हाला त्या लाल सोन्याला योग्य तो दर मिळाला आहे. आणि Rama Agrotechवर आणि आमच्या प्रतिनिधींवर जो काय तुम्ही विश्वास दाखवला त्याच्याबद्दल मी तुमचा आभारी आहे.